नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड पोलीस अधीक्षकांचे महत्त्वाचे आदेश समोर आले आहे. ते म्हणाले की येत्या 2 दिवसात, आता येत्या 2 दिवसात नेमकं ते काय करणार आहे याविषयीच आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील massajogमधील sarpanch संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. या घटनेने बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं आहे. या प्रकरणानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तडकाफडकी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची उचलबांगडी केली होती. आता त्यांच्या जागी नवनीत कौवत यांची बीड पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. बीड पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती होताच त्यांनी महत्त्वाचे आदेश दिले आहे. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर विधानसभेत मोठा गदारोळ पाहायला मिळाला होता. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी सरकारची बाजू मांडली. त्यांनी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची उचलबांगडी करण्याची आणि नवीन पोलीस अधीक्षक नियुक्तीचे आदेश दिले होते. त्यानुसार 24 तासातच या पदावर नवनीत कौवत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कौवत हे सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस उपायुक्त म्हणून काम पाहत होते. नवनीत कौवत यांनी अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारताच संतोष देशमुख प्रकरणी काही आदेश दिले आहेत. नेमकं आदेश काय आहे हे आपण जाणून घेऊया. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मी जातीने लक्ष घालणार आहे. या प्रकरणी जे कोणी आरोपी आहे त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. येत्या 2 दिवसात मी पीडित देशमुख कुटुंबाला भेट देणार आहे. या प्रकरणी आतापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आली होती, तर 3 आरोपी फरार आहे. आता फरार आरोपींना लवकरच अटक होईल असे बीड पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी सांगितले आहे. मी रात्री बीडमध्ये आलो आणि सकाळी रविवारच्या दिवशी कामाला सुरुवात केली. पोलिसांना सुट्टी आणि रविवार कधीही नसतो. आता अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन मी सर्व निर्देश देणार आहे. बीड जिल्ह्यामधली दहशत खपवून घेतली जाणार नाही. बीड जिल्ह्यातील परिस्थिती नियंत्रणात आणणं हे माझं पहिलं कर्तव्य असणार आहे, असं देखील नवनीत कौवत म्हणाले आहे. बीडच्या नागरिकांनी दहशतीखाली वावरू नये. कुठलीही अडचण असल्यास 24 तास मला संपर्क करावा. बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांना अलर्ट करण्यात आले आहे. येत्या काही दिवसातच बीड जिल्हा हा गुन्हेगारी मुक्त करणार आहे. बीड जिल्ह्यात कुठल्याही आरोपीची गय केली जाणार नाही, असं देखील नवनीत कौवत त्यांच्या आदेशानुसार म्हटलं आहे. तरीही त्यांच्या या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन घडामोडी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.